माझा आजचा व्हिडिओ आहे ना, जे हलक्या काळजाचे आहेत ना, त्यांनी कृपया करून बघू नये. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगणार आहे की त्यांनी तुमच्या काळजाला त्रास होईल, तुमच्या डोक्याला त्रास होईल. तर प्लीज असा काही त्रास करून घेऊ नका, इथून चालते पडा. ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ खास ह्याच्यासाठी आहे की जे जे लोक मला डीएममध्ये, कमेंटमध्ये विचारतात की आम्हाला आमचे व्हिडिओ व्हायरल करायचे आहेत, आम्हाला फेमस व्हायचं आहे, तर कसं करायचं, आम्ही व्हिडिओची सुरुवात कशी करायची. आता तुम्हाला व्हायरल कसं व्हायचंय तेही मला सांगत जावा कमेंटमध्ये. म्हणजे तुम्हाला बिग बॉसमध्ये जाण्या एवढं व्हायरल व्हायचंय की तुम्हाला फक्त इन्कम एवढं व्हायरल व्हायचंय की तुम्हाला असंच एक आपली मज्जा म्हणून व्हायरल व्हायचंय. कारण आजकाल आहे ना, खूप वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत व्हायरल होण्याच्या. ठीक आहे. जर बिग बॉसमध्ये व्हायरल व्हायचं असेल तर स्पेशली मुलींसाठी मी सांगेल की अश्लील कपडे घालायला चालू करा, कसलेही व्हिडिओ बनवा. ठीक आहे. मग कपड्यांचं काही लिमिटच नाही पाहिजे. डान्स करा कुठे पण जाऊन, कारण त्याने प्रेरणा मिळते. शिक्षण गेलं तेल लावत. ठीक आहे. शिकू बिकू नका, शिकून काय तुम्ही येणार नाही बिग बॉसमध्ये किंवा कोणत्या मोठ्या पडद्यावरती. ठीक आहे. तिथे लागतं अंगप्रदर्शन, ते तुम्ही करा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटतं की नाही अंगप्रदर्शन करायचं नाहीये मला, माझ्या घरात अलाउड नाही, तर तुम्ही लपडी करा. ठीक आहे. लपडी करा, लिव्हिंगमध्ये राहावा. मग तुमच्या स्टोऱ्या येऊन तुमच्या युट्यूब चॅनलला सांगा की तुम्ही कसं स्ट्रगल केलं, कसं तुम्ही फसला, कसं तुमच्यावर स्कॅम झाला, कसं तुम्हाला मुलाने फसवलं, मग त्यातून तुम्ही कसं बाहेर आला, लिव्हिंगमध्ये राहिला, आई वडिलांची किंमत नाही केली, ह्या सगळ्या गोष्टी करा. सिंपती कार्ड खेळा. ठीक आहे. सिंपती कार्ड खूप चालतं आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर जर तुम्ही मराठी क्रिएटर असाल तर हे खूप चांगलं चालतं. सिंपती कार्ड खेळणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही श्रीमंत असाल, मध्यमवर्गीय असाल, तर अशी काहीतरी लपडी बिपडी करून, स्वतःच्या चुका जगासमोर आणून, सिंपती कार्ड खेळून, रडगाणं करून, हे करून तुम्ही तुमच्या चॅनलवरती आणू शकता. गोष्ट म्हणजे मुलींसाठी स्पेशली जर तुम्ही साडी नेसत असाल तर अशी साडी नेसा की चोख त्याच्यातून बरोबर जे दिसायचं ते दिसलं पाहिजे आणि व्हिडिओ बनवायला चालू करा. ठीक आहे. एकदम सोज्वळ त्याचं रूप घेऊन, पण तुम्ही मनातून तर सोज्वळ नसणार, तुम्हाला पण माहिती आहे की कसं व्हिडिओ पोस्ट केलं की कसं व्ह्यूज मिळतात. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करा तुम्ही, ह्याने मुली व्हायरल होऊ शकतात. मेन काय आहे, काय दिसलं पाहिजे आणि काय विकलं पाहिजे ते तुम्हाला कळलं पाहिजे. मुलांसाठी स्पेशली तुम्ही जर मध्यमवर्गीय घरात असाल तर कृपया करून तुम्ही पत्र्याच्या कोणत्या तरी घरात जाऊन राहावा, जिकडे तुमची गरिबी दाखवा, सिंपती घ्या, मग डेफिनेटली तुम्हाला हा खूप चांगला मार्ग मिळेल. ठीक आहे. आणि असंही आजूबाजूच्या जे काही इन्फ्लुएन्सर असेल त्यांच्यासारखी छपरीगिरी करा, शिव्या द्या, परत मोठेपणा गाजवा आणि दाखवा की मी किती गरिबीतून आलोय, गरिबीतून आलोय, गरिबीतून आलोय. एवढं गरीब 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 बोला की नंतर सगळ्यांनी गरीबाचं पोरगं, गरीबाचं पोरगं करून करून तुम्ही डायरेक्ट पत्र्यामधून सिमेंटच्या शेडमध्ये येणार. ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मग तुम्ही इतके व्हायरल होणार, इतके व्हायरल होणार की नंतर तुम्हाला चॅनलवाले फोन करणार, कारण की तुम्हाला तर माहिती आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये एवढं मानधन नाहीये, जेवढं पाहिजे तेवढं देत नाहीत. का? कारण की तेवढी TRP नाहीये. लोक तेवढे आता सिरियलही बघत नाही, चॅनलही बघत नाहीत. लोक काय बघतायत तर हे सोशल मीडिया बघतायत. मग सोशल मीडियावरची लोक कशी लोकांना उल्लू बनवतायत ते लोक बघतायत. मग नंतर लोक त्यांना शिव्या घालतायत, त्यांना घाणघाण बोलतात. आणि ह्याच्यामध्ये मी आत्ता सांगते, कोणत्याच इन्फ्लुएन्सरची चुकी नाहीये, चुकी लोकांचीच आहे. आणि ती लोक म्हणजे तुम्ही.
ठीक आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितले, हलक्या काळजावाल्यांनी माझा व्हिडिओ बघू नये, कारण चुका तुमच्याच दाखवणार आहे मी. कारण ह्या लोकांना हे सगळं बघायला आवडतं, ह्या लोकांना हे सगळं अल्गोरिदममध्ये घुसायला आवडतं. हे लोक जाणार, निगेटिव्ह कमेंट करणार, घाणघाण बोलणार आणि त्या लोकांना व्हायरल करणार. मग चॅनेलची काय चुकी? चॅनेलला माहितीये लोक घाण बघण्यासाठी येणारच आहेत. आणि नंतर तुम्ही व्हायरल बिरल झाला, गरीबाचं पोर गरीबाचं पोर केलं की मग नेते बिते येणार सगळे, मग ते लोक तुम्हाला पॉलिटिशियन लोक येऊन तुमच्या घराला मदत करणार. आत्ताच्या सध्याच्या टाइममध्ये किती अशी मुलं आहेत ज्यांचं एवढं चांगलं शिक्षण झालंय पण त्यांना जॉब नाहीये, त्यांना लिटरली म्हणजे ते एवढं कष्ट करतायत, म्हणजे कमी पगारात काम करतायत, त्यांचं स्वतःचं एवढं चांगलं घर नाहीये, त्यांना कोण मुलगी देत नाहीये. पण आता ती लोकं आम्हाला कमेंटमध्ये DM मध्ये येऊन सांगतायत की ताई हा मार्ग चूज केला तर आम्ही गरीबाचं पोरगं म्हणून आता आमची लग्न पण होतील आणि आम्हाला फायदा पण होईल, लोकांना सिंपती पण भेटेल, लोक पण बोलतील गरीबाचं पोर आहे त्याला श्रीमंत करूया. हे बोलणारे सगळे अजून गरीबच आहेत आणि ते एकटं श्रीमंत झाले, त्याचं लग्नही झालंय, सगळं झालं. त्याच्यावरून तुम्हाला कळलं की पैसा किती इम्पॉर्टंट आहे. बरीचशी लोकं मला DM करून बोलतात की आम्हाला दुबईत जॉब बघ, पण दुबईत जॉब बघण्यासाठी त्यांना जर त्यांचं शिक्षण विचारलं गेलं तर त्यांचं शिक्षण काय आहे? त्यांचं शिक्षण आहे 12वी, 10वी. इकडे जर तुम्हाला 40 आणि 50 हजार रुपयाचा जॉब लागला 10वी 12वीच्या बेसवरती तर तुम्हाला 10 ते 12 तास काम करावं लागणार. हा, छोट्याशा घरात राहावं लागणार, जिथे तुम्ही आत्ता सध्या राहताय त्याच्यापेक्षा बदतर अवस्थेत तिथे राहावं लागणार. आणि तिथे राहून तुम्हाला स्वतःचं जेवणही बनवायचं, आयतं आल्यावर काही मिळणार नाहीये. अशा लोकांना मी का सांगू की या म्हणून इकडे आणि जॉब करा? शिक्षण पाहिजेच, शिक्षणाबद्दल कोणी काय बोलतच नाहीये. आता किती असे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी त्यांचं सगळं शिक्षण जे घेतलंय ते सगळं सोडून दिले आणि ते आता हे असले व्हिडिओ बनवत बसलेत. आणि हे पॉडकास्ट काढणारी लोक आहेत ना, ते क्लिअर शब्दातही इनडायरेक्टली बरंच काही बोलून जात आहेत की ही लोक आम्ही पॉडकास्टमध्ये का आणतोय, कारण लोक त्यांना कमेंट करतायत, वाईट साईड बोलतायत. आणि ह्या लोकांची ती स्ट्रॅटर्जी आहे की गरिबासारखं राहायचं, लिव्हिंगमध्ये राहायचं, जेणेकरून लोकांना आपण टोचेल असं वागायचं, लोक नावं ठेवतील असंच वागायचं, जेणेकरून आपली निगेटिव्ह पब्लिसिटी होणार, मग आपल्याला जास्त कमेंट येणार, आपली रीच जास्त जाणार, मग चॅनलवाल्यांना कळणार की ही फेमस व्यक्ती आहे, हिला लोक शिव्या घालायला का होईना जातात आहेच. मग ती स्ट्रॅटर्जी लोकांनी ठेवलेली आहे डोक्यामध्ये आणि त्यानुसार हे इन्फ्लुएन्सर लोक वागतायत. त्यामुळे चॅनलवाले त्या लोकांबरोबर गाणी करतायत, त्या लोकांबरोबर पिक्चर करतायत, सगळं काही करतायत, ठीक आहे, मान्य मला. पण एक लिमिटपर्यंत ठीक होतं. पण आधी असं वाटलं की ठीक आहे यार, चला गरीबाचं पोरगं आहे, गरीबाचं पोरगं आहे, सपोर्ट केलं पाहिजे. पण आता त्या व्यक्तीचं आज खूप काही वेगळं झालंय, त्याच्या नशिबाने झालंय. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्हीही सेम तसंच केलं पाहिजे. त्याचं नशीब ते होतं म्हणून त्याला मिळालं सगळं. आता तुम्ही सेम त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून घाणेरडे कंटेंट बनवायला चालू केलंय, परत तुम्ही शिव्या द्यायला चालू केलंय, नाचायला चालू केलंय, शिक्षणाकडे कोणाचं लक्षच नाहीये. तर वाटलं सुरुवातीला की चुकी झालीये, आता तुम्ही थांबवा ही चुकी. एकदा चुकी झाल्यावर माणसाने ते थांबवलं पाहिजे. मीही काही गोष्टींना, चुकीच्या गोष्टींना मीही सपोर्ट केलेला आहे, हे मीही तुम्हाला सांगते. पण आता मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती त्याच्यासारखी वागायला लागली आहे. का? कारण तिथपर्यंत पोचायचंय. तर आपण लोकांना काय इन्फ्लुएन्स करतो हे फार इम्पॉर्टंट आहे. बरीच लोक मला बोलतात भारतामध्ये असं चाललंय, तसं चाललंय, त्याच्यावर काहीतरी व्हिडिओ बनव, आपला भारत देश कुठे चाललाय, काय चाललंय. पण मी बाहेर राहते, मी बघते बाहेर की पाकिस्तानची काय हालत आहे, नेपाळची काय हालत आहे, बांगलादेशची काय हालत आहे. हे जे काही एशियन कंट्री आहेत आपल्या भारताच्या आजूबाजूला, त्यांची तर आपल्यापेक्षा बत्तर हालत आहे. त्यांच्याकडे काहीच नाहीये. म्हणजे महागाई तर प्रचंड लेवलला गेलेली आहे, खूप एक्स्ट्रीम लेवलला गेली आहे. सोय नाहीये लोकांसाठी, सेफ्टी नाहीये. I know की आता भारतामध्येही त्याच गतीला तिथेच चाललेली आहे वेळ, पण आपण थोडे तरी बरे आहोत, थोडे तरी बरे आहोत. जी आपली लोकसंख्या सध्या नंबर 1 आहे. एवढ्या लोकांना तुम्ही नाही समजवू शकणार. लोक काय माती खायची तीच खाणार. त्यामुळे तुम्हाला तुमचा मार्ग काढायचा आहे. मी सिरियसली सांगते, तुम्हाला श्रीमंत व्हायचंय, तुम्हाला पैसे कमवायचे तर शिक्षण घ्या, शिक्षणाला व्हॅल्यू द्या. आणि आज हे समाज बोला किंवा हे आजूबाजूची लोक बोला, हे कोणालाही कुठेही चढवून नंतर मग बोंबलत बसतात. त्यांना चढवतात आणि त्याच्यानंतर मग बोलतात ह्यांना ॲटिट्यूड आलं, हे आधी असं होतं आता असं झालंय. तर ते तसंच आहे. रानू मंडल काय होती, तिचं पण तसंच झालं. म्हणजे लोकांना कळलं पाहिजे की कोणाला कितपत आणि कशी मदत केली पाहिजे आणि किती सपोर्ट केला पाहिजे आणि किती त्या लोकांना चण्याच्या झाडावर चढवलं पाहिजे. आणि त्याच्यातून आपली येणारी पिढी तर पूर्ण वायाच गेली. सिरियसली सांगते मी तुम्हा लोकांना. म्हणजे कित्येक लोकांना तसं वाटतं की कशाला शिकायचं, शिकून काय उपयोग नाही, जॉब मिळत नाहीये, मिळाले ते कमी पगारात मिळत आहेत, त्याच्यामध्ये परवडत नाहीये, टॅक्स ढीगभर लागलाय, जास्त कमवलं तर नुसता टॅक्समध्येच पैसा जातोय. आणि येडेचाळे करून आपण फेमस झालो तर आपण खूप कमी टाइममध्ये जास्त फेमस होतोय, नाव मिळतंय, पर्सनॅलिटी आपली मिळते, आपल्याला नेत्यांपासून ते चोरांपर्यंत सगळे आपल्याला सपोर्ट करतायत आणि आपली एक घर बसल्या आपलं घर बनतंय नाचून फिचून आणि काही पण वेडेचाळे करून आपल्याला टीव्हीवाले बोलवतायत. तर मी तर खूप फिंगर क्रॉस ठेवून आहे की यावेळी बिग बॉसमध्ये जे येणारे आहेत पुढच्या महिन्यापासून, ती लोक कशी येणार आहेत आणि काय करून घेणार आहेत माहित नाही. कलर्सवाले तर असतीलच त्याच्यामध्ये, की ज्या लोकांना कोणी ओळखत नाही जास्त, कारण ते कलर्सवाले आहेत त्यामुळे त्यांना तर घेणार. आता इन्फ्लुएन्सर पण काही घेतील, ज्यांच्या काहीतरी एकदम मस्त कॉन्ट्रोवर्सी झालेल्या असतील त्यांना घेतील. त्याच्यानंतर मग त्यांना तुम्हीच फेमस करणार, व्हायरल करणार, वोट देणार आणि नंतर ते लोक तुमचीच चांगली बाबाजीचं ठुल्लू करून साईडला होणार. So it's up to you guys, तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कोणत्या लोकांना सपोर्ट करायचं आणि कोणत्या लोकांना नाही सपोर्ट करायचं आहे. चांगली लोकही आहेत जे चांगलं कंटेंट बनवतात, फॅमिली कंटेंट बनवतात, पण तुम्ही त्यांना सपोर्ट नाही करत, उलट तुम्ही त्यांना नावं ठेवता आणि त्यांच्या चुका काढता. म्हणजे आता बोलायला गेलं तर डीपी दादांबद्दल तर किती चांगलं बोलता येईल, किती व्यक्ती खरंच किती चांगलं कंटेंट बनवते, जे 90% घरामध्ये होतं तेच कंटेंट बनवते. ना अश्लील, ना शिव्या, ना काही बॉडीचं प्रदर्शन वगैरे तसलं काही नाही. जे आहे ते आपल्या बोली भाषेत चांगले त्यांनी एक आपलं कंटेंट बनवलेलं आहे. प्रत्येकजण आपापलं पात्र फॉलो करतं, कॉमेडीमध्ये व्हिडिओ बनवतात. सासूला सुनेचा त्रास होतो, सुनेला नंदेचा त्रास होतो, नंदेला भावाला मिळणाऱ्या प्रॉपर्टीचा त्रास होतो. पण हे 90% घरात होतं. त्यांच्या घरात असं काही चाललेलं नाही. त्यांच्या घरी एकदम गुन्ह्या गोविंदाने सगळे राहतायत. त्यांच्या मुलाला बघा, ते आत्तापासून ट्रेन करतायत, कसं बिझनेसमधून बिझनेस करायचा, पैशातून कसा पैसा मिळवायचा, हे ते सगळं शिकवतायत. मग ह्या अशा माणसाला बिग बॉस जिंकवत नाही लोक का? कारण तो श्रीमंतच माणूस आहे, त्याला कशाला अजून श्रीमंत करा. अरे पण तो माणूस काहीतरी इन्फ्लुएन्स पण चांगलं करतोय. आज तुम्ही गरीबाला श्रीमंत बनवणार, पण तो उद्या जर उठून तुमच्यावर बसणार, तुमच्या फॅमिलीला इन्फ्लुएन्स करणार, तुमची जेव्हा स्वतःची पोरं असे वेडेचाळे करायला लागतील ना, तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या घरातलं पोरगं आज का ते बघून करतंय. किती पोरं डिप्रेशनमध्ये गेली आहेत जसं त्याचं लग्न झालंय. आणि म्हणजे त्याच विचार करा ना, आज त्याच्याकडे पैसा आला आणि आज तो एवढं कमवतोय, त्याला सगळे ब्रँड डील्स मिळत आहेत, पिक्चर मिळत आहेत, त्याच्याकडे पैसा नसणार का घर बांधण्या इतकं? तरी पण त्याला नेते वगैरे सगळे येऊन सपोर्ट करून जात आहेत. कोणता नेता आहे का जो असा मुलांना सपोर्ट करतोय, बाबा तुम्ही 10वीत 12वीत पहिले आला, तुम्ही काहीतरी छान केलं, तुम्हाला आम्ही घर बांधून देऊ? नाही. म्हणजे अशी गरिबाची पोरं आहेत की ज्यांच्याकडे खरंच शिक्षण आहे, सगळं काही आहे, पण त्यांची परिस्थिती खराब आहे. त्यांच्यासाठी काय करताय का कोणी पॉलिटिशियन लोक? नाही करत आहे. पॉलिटिशियन लोक पण तिथेच हात मारणार जिथे कोण ट्रेंडिंगला आहे. जे आणि हे न्यूजवाले तर तुम्हाला माहितीच आहे की कोणाकोणाचे इंटरव्ह्यू दमदार चालतात. आज हिला या स्टेज शो मध्ये प्रॉब्लेम झाला, तिला ऑडियन्सने खेचलं, तिला ऑडियन्स अशी बोलली तशी बोलली, मी आधी असा डान्स करायची, आता मी चांगला डान्स करते. तिच्याबद्दल काय वाईट बोलले की तिचे मग येतात पण लोक इकडे आणि बोंबलायला पण लागतात की बाबा तिचं तिच्या नशिबाने झालं, तू तिच्यावर जळते, आम्हाला काय करायचंय, आम्हाला त्यातल्या फालतूगिरी करायचीच नाहीये. आम्हाला जर करायची असते आम्ही 7 वर्षात कधीच केली असती आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचलो असतो. पण आम्हाला कळतं की कुठे काय कसं वागायचं. आज त्या एका मुलीमुळे किती मुली आता स्टेज शो करायला लागल्यात आणि तशाच अश्लील पद्धतीने साडी नेसून आणि हे सगळं. आणि बिहार तर झालाच आहे आपल्या महाराष्ट्राचा, आता काय होण्यासाठी थांबायचा नाही, झालंय सगळं झालंय आणि सिंपती कार्डच चालतं. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. तुम्हाला अजूनही मी हेच सांगते, तुम्हाला फेमस व्हायचं असेल घाणेरड्या पद्धतीने तर हा एकच उपाय आहे. त्या ह्या एकाच उपायाने तुम्ही फेमस होऊ शकता. तुम्ही चॅनेलवर पण येऊ शकता, तुम्ही न्यूजमध्ये येऊ शकता, तुमचं घर बांधलं जाऊ शकतं, तुमचं लग्न नसेल झालं तर तुमचं लग्न होऊ शकतं. आणि तुम्ही जर ते लिव्हिंग बिव्हिंगमध्ये राहिला असाल तरीही तुमचं उद्या लग्न होऊ शकतं. तुम्ही काही काही बकवासगिरी, जी पण काही फालतूगिरी केलेली असणार ना, तरी लोक तुम्हाला एक्सेप्ट करणार, कारण तुमच्याकडे व्ह्यूज आहेत, लोक तुम्हाला बघतात, तुम्ही लोक आणि या सगळ्या बघण्यामुळे तुम्ही पैसा कमवता. तर फिरून फिरून हे पैसा, फेम या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील आणि मिळवायच्या असतील तर ह्या अशा घाणेरड्या मार्गावर जावा, तर तुमचं कल्याण होऊ शकतं. हे साधे कंटेंट क्रिएटर जे आहेत त्यांचं काही बघत बसू नका, त्याने काही फायदा होत नाही. तर लाखात एक कोणतरी असतात ते डीपी दादासारखे, त्यांना असं काहीतरी मिळतं, काहीतरी चांगलं जे त्यांनी केलंय त्याच्याबद्दल. अदरवाईज 99% लोकांना असं काही मिळत नाही. तर तुमच्यामध्ये पेशन्स असतील तर बघा, डीपी दादांसारखं चांगलं वागता आलं तर वागा. आणि डीपी दादांसारखे असे बरेचसे कंटेंट क्रिएटर आहेत जे कॉमेडी व्हिडिओ बनवतात, फॅमिली व्हिडिओज बनवतात चांगले, त्यांचेही आता मूव्हीज येत आहेत. तर असे हातावर मोजण्या इतके आहेत लोक ज्यांचं नशीब आणि ज्यांचं स्टार परफेक्ट चाललेत, त्यांना त्यांच्या नशिबाने मिळतंय.
पण त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार, कारण तुमचं नशीब खराब असेल तर तुम्हाला नाही मिळणार लगेच. पण जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हालाही मिळेल चांगल्या मार्गाने. अदरवाईज 99% तर वाईट मार्गानेच तुमचं सक्सेस मिळू शकतं आणि तुम्ही सोशल मीडियावरती फेमस होऊ शकता. So it's up to you कसं फेमस व्हायचं आणि काय व्हायचंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नसेल आवडला तरी पण करा, कारण तुम्हाला फालतूच आवडणार आहे, तर चांगला आवडणार नाही तरी पण करा खरंच.